navratri च्या 9 दिवसांमध्ये आपल्याला सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आत्मसात करायची असते, संपादन करायची असते. त्यासाठी काही नियम आहेत, काही अटी आहेत. या ब्रह्मांडामध्ये navratri मध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा फिरत असते देवी आईच्या रूपाने. 9 दिवस navratri चे जे अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानले जातात. खूपच पावित्र्याचा navratri चा उत्सव असतो, ज्या पूर्ण देशाभरामध्ये उत्सवाने साजरा केला जातो, हर्ष उल्हासाने साजरा केला जातो. तर या navratri मध्ये अशा काही नियम आहेत, अशा काही अटी आहेत ज्या आपण आवर्जून पाळायला पाहिजे. अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण नक्की करायला पाहिजे आणि अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपण चुकूनही करू नये. आजच्या या व्हिडिओमधनं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर navratri चे 9 दिवस जे आहे, प्रत्येक भक्तजन, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक भारतीय आपापल्या परीने पॉझिटिव्ह ऊर्जा मिळवण्याचा प्रयत्न करतो. कोणी घटस्थापना करून, तर कोणी 9 दिवसाचे उपवास करून. काही ठिकाणी दुर्गापूजा केली जाते, तर काही ठिकाणी garba रास दांडिया खेळून देवीची आराधना केली जाते, तर काही ठिकाणी कन्यापूजन करून देवीचे आशीर्वाद मिळवले जातात. असे वेगवेगळ्या प्रकारे आपण सर्वजण देवी आईचे आशीर्वाद मिळवत असतो आपापल्या परीने भक्ती करून. तरी अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण चुकूनही करू नये आणि काही गोष्टी आहेत ज्या आवर्जून करायला पाहिजे. तर ज्या गोष्टी करू नये त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे की सात्विक आहार घेणे. तुम्ही उपास करा किंवा नका करू, जर तुमचा उपास असेल तरी तुम्ही या गोष्टी पाळायला हव्या आणि जर तुम्ही उपवास नाही केला असेल तरी या गोष्टी पाळायला हव्या. तर त्याच्यात सर्वात पहिली गोष्ट आहे की आपण मांस, मदिरा, तिखट, झणझणीत, कांदा, लसूण असे पदार्थ यांचे सेवन करू नये. तामसिक पदार्थ म्हटले जातात हे, आणि तामसिक पदार्थांचा आपण या navratri च्या 9 दिवसादरम्यान त्याग करायला हवा. तसे पदार्थ आपण भक्षण करू नये आणि आपल्या घरात बनवू देखील नाही. आणि त्यानंतर असे कुठले पदार्थ आहेत की जे आपण खाऊ शकतो, तर फळं आहे, दूध आहे, दही आहे, चांगल्या वस्तू ज्या आहे, सात्विक आहार आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला एकाग्रता राहील. कारण की आपल्याला आपल्या शरीरातले विकार घालवायचे असतात. navratri चे 9 दिवस आहे ते आपल्या अंतःकरणाच्या शुद्धीकरणासाठी आहे. आपल्याला देवी आईचे आशीर्वाद मिळवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण जास्तीत जास्त प्रयत्न करायला हवे की आपण कशा रीतीने देवी आईचा आशीर्वाद मिळवू शकू. त्यानंतर आपण जे आहे ते रागवणे, कटकट करणे, भांडणं करणे किंवा अपशब्द बोलणे हे या navratri च्या 9 दिवसादरम्यान टाळायला हवे. आपण आपल्या मध्ये असलेले राग, लोभ, द्वेष, मत्सर अशा ज्या काही गोष्टी आहेत, काम, या सर्व आपण त्यजून द्यायला पाहिजे या 9 दिवसादरम्यान. कारण की याच्यामध्ये आपल्याला पॉझिटिव्ह ऊर्जा मिळवायला त्रास होतो आणि आपण देवी आईचे आशीर्वाद पूर्णपणे मिळवू शकत नाही.
त्यानंतर नवरात्रीच्या 9 दिवस दरम्यान आपण खोटं बोलू नये, कुणाला फसवू नये. खरं तर या सर्व गोष्टी इतर वेळी पण नाही करायला हव्या, पण नवरात्रीचे 9 दिवस या गोष्टी आपण आवर्जून पाळायला हवं. कोणाला आपण फसवायला नको, कोणाशी खोटं बोलायला नको आणि खऱ्या रीतीने वागावे, सगळ्यांशी आपण चांगले वागावे. कारण की आपण म्हणतो ना की आम्ही इतके दिवस झाले आम्ही पूजापाठ करतो, देवाची इतकं आम्ही करतो, तरी आम्हाला कधी काही दैवी अनुभव आलेला नाही, काही तेज आम्ही अनुभवलेला नाही. तर त्याचे कारण हेच आहे की आपण कधीही कोणाला फसवू नये, कोणाशी खोटं बोलू नये आणि नवरात्रीच्या या 9 दिवसात तर हे काम कधीही करू नये. त्यानंतर दुसरे आहे स्वच्छता ठेवावी, अस्वच्छता टाळावी. ते कसे? आपलं शरीर असो का आपलं घर असो का आपलं अंगण असो का देवघर असो, सर्व ठिकाणी आपण स्वच्छता ठेवायला हवी. रोज सकाळी उठून कचरा काढणे, पोतं फिरवणे, त्यानंतर आपल्या मनाची देखील स्वच्छता आपण करायला हवी. आपल्या मनातले काही जे विकार आहे ते आपण काढून टाकायला हवे आणि पवित्र मनाने देवी आईची आराधना करायला हवी. कारण जिथं स्वच्छता असेल तिथं देवी आईचा वास नक्की होतो आणि आपल्याला देवी आईचे आशीर्वाद. अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या नवरात्रीमध्ये आपण आवर्जून करायला हव्या? तर त्या आहेत की आपण देवी आईला काही अलंकार समर्पित करायला हवे. ते कुठले आहेत अलंकार? साडी, चोळी, बांगड्या, जोडवे, विरोधे, त्यानंतर वेणी, खेळणा, पाळणा. देवी आईला आपण पुरणाचा नैवेद्य दाखवायला हवा. त्यानंतर हळदी, कुंकू, अष्टगंध, गुलाल, सिंदूर अशा ज्या सर्व गोष्टी आहे आपण देवी आईला अर्पण करायला पाहिजे. त्यानंतर आपण देवी आईची ओटी भरायला पाहिजे. देवी आईची ओटी भरल्याने आपलं जीवन सुख समृद्धीने भरपूर होऊन जातं. आणि वर्षात नवरात्रीमध्ये तर आवर्जून आपण देवी आईची ओटी भरायलाच हवी. तुमची जी कुलदेवता असेल, कुलदेवी असेल, कुलस्वामिनी असेल, तिची ओटी तुम्ही आवर्जून भरायला हवी. त्यानंतर आपल्याला देवी आईला पंचखाद्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पंचखाद्याच्या नैवेद्यामध्ये खारी, खोबरं, खसखस, खवा या सर्व गोष्टी आहेत ज्या आपण देवी आईला अर्पण करू शकतो. पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवस दरम्यान सकारात्मक वातावरण घरात ठेवायचं आहे. त्यानंतर अखंड दिवा लावायचा आहे. देवी आईला आपण अखंड दिवा लावायचा आहे. जर तुम्ही घट बसवले नसतील, घटस्थापना केलेली नसेल तरी अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित करू शकता. त्यानंतर तुम्ही म्हणाल की आम्हाला नवरात्रीविषयी काही जास्त माहिती नाही किंवा मला काहीच जमत नाही, तर एक मंत्र आहे जो तुम्ही देवी आईचा navratri दरम्यान केव्हाही हा मंत्राचा 9 दिवस दरम्यान तर तुम्ही जप कराच, पण 108 वेळा या मंत्राचा जप तुम्ही जर केला तर तुम्हाला सकारात्मक अनुभव येईल. तो मंत्र कुठला आहे? तर तो मंत्र आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
या मंत्राचे तुम्ही पठण करा. अगदी साधा मंत्र आहे जो प्रत्येक व्यक्तीला हा मंत्र येत असतो. त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. तुम्हाला जर जमेल तर हा पाठ तुम्ही नवे 9 दिवस नवरात्रीच्या करू शकता, पण एकदा तर हा पाठ तुम्ही नक्की करायला हवा. त्यानंतर कन्यापूजन करायला हवे. कन्यापूजन तुमच्या घरात जी परंपरा असेल अष्टमीला, नवमीला, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा नवरात्रीच्या 9 दिवसादरम्यान केव्हाही तुम्ही कन्यापूजन करू शकता. त्याच्यामध्ये कन्येचे पूजन करून तिला काही भेटवस्तू दिली जाते, जेवण करून भेटवस्तू देण्यात येते. तर अशा रीतीने कन्यापूजन पण आपण करू शकतो. घरामध्ये आपण navratri दरम्यान वेगवेगळ्या रीतीने अशा वेगवेगळ्या गोष्टी करून देवी आईचे आशीर्वाद मिळवून घेऊ शकतो. काही ठिकाणी तर garba रास खेळून एकत्रित सामूहिक साधना करतात लोक, म्हणजेच garba खेळून देवी आईची भक्ती करून आशीर्वाद लाभ मिळवण्याचा प्रयत्न करतात. काही ठिकाणी दुर्गा पूजेचा नियम आहे, दुर्गा पूजा केली जाते, देवी बसवल्या जातात. काही ठिकाणी घट बसवले जातात, त्यांची पूजा केली जाते, 9 दिवसाचे उपवास केले जातात. प्रत्येक ठिकाणी आपापल्या परीने, प्रत्येक राज्यात आपापल्या परीने देवी आईची उपासना केली जाते आणि देवी आईचे आशीर्वाद मिळवून घेतले जातात. तर आजचा आपला हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपली जी कुळदेवी असेल तिची आई, त्या आईचे नाव आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.